Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माढा तहसीलदार विनोद रणवरे यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीवर प्रतिबंधात्मक कारवाई तसेच गौण खनिज विषयक बाबींमध्ये करावयाची विहित मुदतीतील कारवाई असमाधानकारक असल्याचे निदर्शनास आले होते. माढा तालुक्यातील उजनी धरण कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक सुरू असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाने तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये संबंधितांची विभागीय चौकशी प्रस्तावित करून तहसीलदार माढा रणवरे यांच्या विरोधात निलंबनाची कारवाई करण्याबाबतचा प्रस्ताव विभागीय आयुक्तांना सादर केला होता. या प्रकरणी शासनाच्या महसूल व वन विभागाने तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आदेशान्वये माढा तहसीलदार विनोद रणवरे यांनी कार्यालय प्रमुख या नात्याने कामकाजावर नियंत्रण ठेवले नसल्याचे आणि कार्यालयीन तपासणीतील बाबींबाबत संधी देऊनही सुधारणा केली नाही, तसेच अवैध गौण खनिज प्रकरणात योग्य प्रकारे कारवाई केलेली नसणे, खाणपट्टा मंजुरीच्या अनुषंगाने मागणी केलेला अहवाल दीर्घ मुदतीनंतर वरिष्ठ कार्यालयास सादर न करणे, तसेच कार्यालयाच्या तपासणीनंतर शतकपूर्ती वेळेस सदरच्या बाबी निदर्शनास आलेल्या असतानाही रणवरे यांनी कामकाजाकडे दुर्लक्ष करून गंभीर अनियमितता केल्यामुळे त्यांना शासनाने निलंबित केले आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली.